बदलापुरातील युवा शिल्पकार तेजस भोईर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा 14 फुटी अश्वरूढ पुतळा बनवलाय. अत्यंत कल्पकतेनं आणि उत्तम प्रकारे कलाकुसर करत त्यांनी या पुतळ्याची निर्मिती केली आहे. लवकरच हा भव्य पुतळा वांगणीजवळच्या पाषाणे गावात बसवण्यात येणार आहे. मूळचे Ambernath च्या कानसई गावातील रहिवासी असलेले युवा शिल्पकार तेजस भोईर बदलापुरात स्थायिक झाले असून त्यांनी जे जे स्कूल ऑफ आर्ट्समध्ये आपलं शिक्षण पूर्ण केलंय. बदलापूरच्या बेलवली भागात त्यांचा स्वतःचा स्टुडिओ देखील आहे. या ठिकाणी गेल्या 14 वर्षात त्यांनी अनेक शिल्पकृती साकारल्या आहेत. चंदेरी किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा मेघडंबरीतील पुतळा, दक्षिण आफ्रिकेतल्या मादागास्करमधील हिंदू मंदिरातील कलाकुसर त्यांच्या कलेचा उत्कृष्ट नमुना आहे. आता त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा 14 फुटी पुतळा बनवत आपल्या कारकिर्दीतील सर्वोत्तम शिल्प बनवलंय. लवकरच हा पुतळा वांगणीजवळच्या पाषाणे गावात पाहायला मिळणार आहे.
बदलापूरमधील युवा शिल्पकार तेजस भोईर हे एक अशी उत्तम अशी कलाकृती साकारतायत. छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य पुतळा त्यांनी साकारलेला आहे. त्या संदर्भात आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. तेजसजी, एकमतमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही महाराजांचा भव्य असा पुतळा, अश्वारूढ पुतळा साकारतायत. नेमकं या पुतळ्याचं काय वैशिष्ट्य आहे आणि कुठे बसवला जाणार आहे तो?
नमस्कार. हा पुतळा पाषाणे, वांगणीजवळ पाषाणे ग्रामपंचायतसाठी मी बनवतो आहे. जवळजवळ 14 फुटाचा हा पुतळा आहे आणि फायबरमध्ये हा पुतळा आहे. महाराजांचा अश्वरूढ पुतळा तिथे साकारतो आहे. त्याच्यामध्ये महाराजांचं म्हणजे युद्धाला जातानाचं एक रूप आम्ही दाखवायचा प्रयत्न करतो आहे. ढाल पाठीशी आहे त्यांच्या हातात, धोप जी महाराजांनी स्वतः डिझाईन केलेली तलवार आहे ती धोप आम्ही हातात दिलेली आहे. आणि बऱ्याचशा जुन्या चित्रांचा अभ्यास करून आम्ही ही महाराजांची मूर्ती तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
या मूर्तीसाठी म्हणजे या शिल्पासाठी तुम्ही काय मटेरियल वापरलेलं आहे आणि साधारणपणे किती दिवसात हा पुतळा तयार होईल?
आत्ता एक 15 ते 20 दिवसात हा पुतळा पूर्ण तयार होईल. या पुतळ्याला बनवण्यासाठी जवळजवळ 3.5 ते 4 महिने लागले. आधी हा पुतळा मातीमध्ये पूर्ण बनवला गेला, म्हणजे आधी आर्मेचर बनवलं मेटलचं, त्याच्यानंतर मातीमध्ये काम केलं गेलं. त्या मातीवरती आता जे चालू आहे पुढे जी प्रोसेस चालू आहे ती साचा बनवायची प्रोसेस चालू आहे. नंतर त्या साच्यामधून आम्ही फायबरचा पुतळा पूर्ण पूर्ण बनवून तिथे इन्स्टॉल करणार आहोत.
तेजसजी, तुमचा स्टुडिओ आम्ही पाहिला, खूप छान छान कलाकृती या ठिकाणी पाहायला मिळाल्या. तुम्ही आत्तापर्यंत कुठे कुठे अशा प्रकारचे शिल्प बनवलेली आहेत त्याबद्दल आम्हाला सांगा.
चालेल. मी आत्तापर्यंत बरीचशी शिल्प बनवली. जवळजवळ 12-14 वर्ष मी या क्षेत्रामध्ये काम करतो. जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये माझं शिक्षण झालं तेव्हापासून मी या क्षेत्रात कार्यरत आहे. तर बदलापूरमध्ये एक शेतकरी शिल्प झालं, जिजामाता स्मारक झालं बदलापूरमधलं, तसंच नेवाळी ते महाराजांचं स्मारक बनलेलं आहे. चंदेरी गडावरती जी पंचधातूची मूर्ती बनवलेली ती बनवलेली आहे. शिवनेरीच्या पायथ्याशी जे जिजामाता उद्यान आहे त्यातली बरीचशी शिल्पांचं मी मातीकाम मी केलेलं आहे. तसंच आफ्रिकेतील पहिलं हिंदू मंदिर आहे, तर त्या मंदिराचं पूर्ण मी काम मी आपल्याच स्टुडिओमध्ये बनवून मग शिपिंग करून तिकडे जाऊन इन्स्टॉल केलेलं आहे. बजाज भवनचं शिल्प मी बनवलेलं आहे. अशी बरीचशी शिल्प मी आत्तापर्यंत बनवलेली आहेत. Ambernath मध्ये भक्तिशक्ती स्मारक आहे, ते मी बनवलेलं आहे. आत्ता एक जिजाऊ स्मारक गावदेवी ग्राउंड पोलीस स्टेशनच्या इथे एक बनत आहे, ते एक स्पोर्ट्स जे आहेत आणि असे बरेचसे शिल्प मी आत्तापर्यंत बनवलेली आहेत.
खूप खूप धन्यवाद तेजसजी आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर हे होते तेजस भोईर, आपल्या मातीतला कलाकार, बदलापूरच्या मातीतला कलाकार, एक उत्तम अशी दर्जेदार अशी शिल्पकला साकारतोय. निश्चितच संपूर्ण बदलापूरकरांसाठी आणि या पंचक्रोशीतल्या सगळ्या लोकांसाठी ही अभिमानाची बाब म्हणायला हवी. कॅमेरामन सिद्धेश हरवटेसह मयुरेश कडव, ekmat news, badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.